महाराष्ट्रात केवळ निवडणुका म्हणून नाही, तर मागच्या दहा वर्षापासून aam aadmi party सातत्याने महाराष्ट्रातील विविध मुद्द्यावर जनतेचे प्रश्न घेऊन प्रस्थापितांच्या विरोधात लढा देत आहे.
लातूरकरांचे जे प्रश्न आहेत, मूळ प्रश्न आपण ज्याला म्हणू की रस्त्याचा प्रश्न आहे. रस्त्यामध्ये तुम्ही पाहताय की आत्तापर्यंत रस्ते चांगले होते, पण दोन पाऊस पडून गेले की सगळे रस्ते लातूर शहरातले खराब झालेत. कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे, पाण्याचा इथला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग एकीकडे आपण विकसित लातूर म्हणतो किंवा खूप कमी वेळेमध्ये मोठं डेव्हलप झालेलं सिटी म्हणतो आणि एकीकडं बेसिक बेसिक प्रश्न इथे सुटले नाहीत.
बरोबर.
याबद्दल aam aadmi party कशी पाहते?
महानगरपालिका आपल्या प्रॉपर्टी टॅक्स बिलामध्ये असे चार्जेस घेते. प्रत्येकाने जर बघितले आपले प्रॉपर्टी बिलाचे चार्जेस तर तुम्हाला त्याच्यात स्वच्छता कर हे विवरण आढळेल. तर आमचं असं म्हणणं होतं की जर तुम्ही स्वच्छताच करू शकत नसाल तर स्वच्छता कर का करताय? आणि हे जर तुम्ही पंधरा दिवसाच्या आत लातूरचा कचरा जर साफ करू शकत नसाल तर आम्ही तुमच्या स्वच्छता तुमच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलांची होळी तुमच्या आवारात करू. तशी होळी आम्ही केली आणि नागरिकांना आवाहन केलं की नागरिकांनी इथला हा प्रॉपर्टी टॅक्स जो आहे, हा स्वच्छता कर जो आहे तो भरू.
पर्टिक्युलर Latur Vidhansabha, लातूर शहर विधानसभाच का? आज आम आदमी पक्षाचं या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालं, ज्याला आम आदमी पार्टीचे महाराष्ट्राचे संघटन मंत्री यांची प्रमुख उपस्थिती होती आणि बरेचसे जिल्हाभरातील कार्यकर्ते या ठिकाणी आले. आज लातूरच्या राजकारणामध्ये आणखी एक नवीन बदल घडला, तो म्हणजे आज आम आदमी पक्षाचे लातूर शहरासाठी जे उमेदवार जाहीर करण्यात आले, प्रेस कॉन्फरन्स झाली या ठिकाणी आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नाव डिक्लेअर झालं. ज्यांचं हे नाव आहे ते म्हणजे aam aadmi party जिल्हाध्यक्ष अश्विनजी नलबले यांचंच नाव या ठिकाणी जाहीर झालं आणि ते आता येणाऱ्या काळामध्ये इथले प्रस्थापित असतील किंवा इंटरेस्टेड पण उमेदवार असतील, या सगळ्यांसाठीच आता एक चॅलेंज आहे किंवा त्यांच्यासोबत आता हे कॉम्पिटिशन असणार आहे. अश्विनजी, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि बरंचसं तुमच्यासोबत इथं चर्चा करायची आहे आम्हाला आणि लातूरकरांच्या मनातील प्रश्न आम्ही विचारणार आहे तुम्हाला, है ना.
धन्यवाद.
सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की आता निवडणुका आल्या तिथं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता निवडणुका आहेत विधानसभेच्या, फक्त आणि फक्त त्या अनुषंगानंच तुम्ही आलात का याच्या पलीकडे पण काही उद्देश आहेत? हे आहे मी करू
तर सर्वप्रथम महाराष्ट्र जीवनच्या सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो की ते बघत आहेत ते. आणि महाराष्ट्रात केवळ निवडणुका म्हणून नाही, तर मागच्या दहा वर्षापासून aam aadmi party सातत्याने महाराष्ट्रातील विविध मुद्द्यावर जनतेचे प्रश्न घेऊन प्रस्थापितांच्या विरोधात लढा देत आहे. खूप मोठे आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी मला असं वाटतं की चार वर्षापूर्वी आम्ही एक स्कीम पण आणली होती आणि जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या ज्यांच्या ज्यांची लेकरं आहेत त्या लेकरांना काही आर्थिक स्वरूपात मदतही आम आदमी पार्टीने केलेली आहे. तर नुसता लढाच नाही तर मदतीचा भाग म्हणून पण aam aadmi party सामाजिक मुद्द्यांकडे बघत आहे.
ओके,
आणि त्याचबरोबर राजकारण, आम्ही शेवटी हे आम्ही aam aadmi party हा एक पक्ष आहे आणि राजकारणात आणि समाजात जर काही बदल घडवून आणायचा असेल तर सत्ता परिवर्तन हे खूप आवश्यक असतं आणि त्याच्यामुळं aam aadmi party इथं आगामी निवडणुका पण लढणार आहे आणि सोबतच जनतेचे प्रश्न पण आम्ही उचलतो आहे.
बरोबर. ओके, म्हणजे Aam Aadmi party ही जरी नवीन असली तरी हा संघर्षाचा लढा मात्र नवीन नाही, कारण मागच्या दहा वर्षांनी पार्टी सत्तेत असली तरीसुद्धा त्यांचा संघर्ष चालूच राहिलेला आहे, हे आपण सगळ्या देशभरातील नागरिकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे सरांनी आपल्याला सांगितले की आम्ही पहिल्यापासून या समाजसेवेमध्ये आहेत आणि हे एक निमित्त मात्र आहे की आपण या राजकारणाच्या माध्यमातून अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला समाजसेवा करता येऊ शकते. दुसरा प्रश्न असा आहे आपल्यासाठी की आता लातूरकरांचे जे प्रश्न आहेत, मूळ प्रश्न आपण ज्याला म्हणू की रस्त्याचा प्रश्न आहे. रस्त्यामध्ये तुम्ही पाहताय की आत्तापर्यंत रस्ते चांगले होते, पण दोन पाऊस पडून गेले की सगळे रस्ते लातूर शहरातले खराब झालेत. कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे, पाण्याचा इथला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग एकीकडे आपण विकसित लातूर म्हणतो किंवा खूप कमी वेळेमध्ये मोठं डेव्हलप झालेलं सिटी म्हणतो आणि एकीकडं बेसिक बेसिक प्रश्न इथे सुटले नाहीत, याबद्दल aam aadmi party कशी पाहते?
बरोबर. नक्कीच मला वाटतं लातूरमध्ये खूप सारे प्रश्न आहेत. रोजगाराचा मुद्दा आहे, रस्त्याचा आणि पाण्याचा, कचऱ्याचा. तुम्ही म्हटला कचऱ्याच्या प्रश्नावरही आम आदमी पार्टीने मागच्या दोन महिन्यात एक स्ट्रॉंग भूमिका घेतलेली आहे आणि या प्रश्नावर आम्ही आंदोलनं केलेली आहेत. महानगरपालिकेला मागे आम्ही एक अल्टी अल्टिमेटम दिलं होतं की एकतर तुम्ही कचरा स्वच्छ करा किंवा तुम्ही जो स्वच्छता कर आकारताय साधारणतः बाराशे ते चोवीसशे या रेंजमध्ये निवासी आणि ब बिगर निवासी यांना महानगरपालिका आपल्या प्रॉपर्टी टॅक्स बिलामध्ये असे चार्जेस घेते. प्रत्येकाने जर बघितले आपले प्रॉपर्टी बिलाचे चार्जेस तर तुम्हाला त्याच्यात स्वच्छता कर हे विवरण आढळेल. तर आमचं असं म्हणणं होतं की जर तुम्ही स्वच्छताच करू शकत नसाल तर स्वच्छता कर का करताय? आणि हे जर तुम्ही पंधरा दिवसाच्या आत लातूरचा कचरा जर साफ करू शकत नसाल तर आम्ही तुमच्या स्वच्छता तुमच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलांची होळी तुमच्या आवारात करू. तशी होळी आम्ही केली आणि नागरिकांना आवाहन केलं की नागरिकांनी इथला सहा प्रॉपर्टी टॅक्स जो आहे, हा स्वच्छता कर जो आहे तो भरू नये.
ओके ओके
तर अशा विविध मुद्द्यावर aam aadmi party आक्रमकतेनं इथं वाटचाल करत आहे. मला वाटतं खूप सारे प्रश्न आहेत, वेळ आम्हाला खूप कमी आहे, म्हणणं मान्य आहे, पण तरीही आम्ही प्रखरतेने जे लातूरच्या जनतेचे प्रामुख्यानं असलेले प्रश्न आहेत, जसा पाण्याचा प्रश्न आहे, जसा रस्त्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की लातूर आपण म्हणतो की शिक्षणाचं माहेरघर आहे, पण असं असताना सुद्धा मनपाच्या शाळा इथल्या व्यवस्थित नाही आहेत. जे सत्तावीस गावं लातूर शहर विधानसभेमध्ये येतात तिथल्या शाळा व्यवस्थित नाही आहेत.
बरोबर
तर असं असताना सामान्यांच्या मुलांनी जायचं कुठं?
बरोबर
आणि ज्या काही शाळा तुम्ही अवेलेबल आत्ता आहेत त्या सगळ्या प्रायव्हेट शाळा आहेत, मग ह्या सगळ्यांची फीस सामान्य नागरिकांना परवडणार का? तर शिक्षण हा आम आदमी पार्टीचा यू एस पी आहे. तुम्हाला माहिती आहे दिल्लीमध्ये आम्ही शिक्षणाच्या मुद्द्यावर खूप चांगलं काम केलेलं आहे, आरोग्याच्या मुद्द्यावर चांगलं काम केलेलं आहे. तर या सगळ्या मुद्द्यांना घेऊन aam aadmi party प्रखरतेनं महाराष्ट्राच्या जनतेला एक अप्रोच करणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या ज्या काही नवीन योजना असतील त्या समजून सांगणार आहे आणि आपल्या जाहीरनाम्याच्या मार्फत ह्या प्रसिद्ध करणार आहे.
ओके
या जनतेचा सगळ्यांची साथ आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये त्याच्यासाठी अपेक्षित आहे.
ओके म्हणजे अतिशय डिटेलमध्ये लातूरच्या प्रश्नावर इथं आम आदमी पार्टीनं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढचा प्रश्न सर तुमच्यासाठी असा आहे की तुमचं गाव मला वाटतं अहमदपूर तालुक्यामध्ये येतं.
पर्टिक्युलर Latur Vidhansabha, Latur शहर विधानसभाच का?
हा, मी मूळचा अहमदपूरचा आहे, बरोबर आहे, पण अहमदपूर सोडून मला तसे बरेच वर्ष झाले. मी आता लातूरमध्येच स्थायिक आहे.
ओके. ओके.
राजीव गांधी चौकात मी राहतो, माझं इथं वास्तव्य आहे.
हम्म.
तसा म्हणजे पेशाने मी I T engineer आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
बरोबर.
ॲक्सेंचर इथं कामही करतो, वर्क फ्रॉम होम आहे माझं आणि सोबतच मी मागच्या दहा वर्ष झालं पक्षामध्ये सक्रिय आहे.
हम्म. ओके.
तर मला असं वाटतं आहे की लातूरचं जे हे शहर आहे, लातूर शहर विधानसभा आहे, ती खूप महत्त्वाची आहे.
ओके.
ती शहर विधानसभा केवळ लातूरपुरती नाही तर पूर्ण महाराष्ट्रापुरती आणि असं म्हणेल की एक देशाला एक मेसेज देणारी विधानसभा आहे.
हम्म, हम्म.
कारण इथं चाळीस वर्ष झालं एका घराण्याकडे एक सत्ता आहे, त्या घराण्यानं दोन वेळेस मंत्रिपद पण भूषवलेले आहे, अनेक वेळेस त्यांच्याकडे वेगवेगळे मंत्रिपद आलेले आहे आणि असं असताना दोन वेळेसचे मुख्यमंत्रीपद असून वेगवेगळे मंत्रिपद भूषवूनसुद्धा लातूरचा म्हणावा तसा विकास झालेला नाही.
हम्म.
म्हणून स्पेसिफिकली आम्ही ह्या विधानसभेकडे लक्ष केंद्रित केलं आणि असं मला वाटतं की एक लातूरकर म्हणून, सामान्य लातूरकर म्हणून माझं लातूर कुठेतरी खरंच पुढे गेलं पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे आणि तो केवळ विकास लातूर पॅटर्न, लय लातूर लय भारी आहे पिल्लू, हे जे आपण स्लोगन वापरतो ते खऱ्या अर्थाने कुठेतरी सार्थक झालं पाहिजे, म्हणून आम्ही ही विधानसभा निवडली.
हम्म. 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 ओके, म्हणजे लातूर हे देशाच्या केंद्रस्थानी असलेलं शहर आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. बऱ्याचशा गोष्टी लातूरमधून, लातूरचं राजकारण तर सगळ्या देशाला माहीत आहे, त्यामुळे हे बदलणं गरजेचं आहे असं इथं सरांना वाटतंय. सर, पुढचा प्रश्न असा आहे की आता तुमच्यावर जिम्मेदारी वाढलेली आहे, कामाचा लोड पण वाढणार आहे, तर काय नेमकी ॲक्टिव्हिटी आता तुमच्याकडून असणार आहेत पक्षाच्या वतीनं आणि कशा पद्धतीने तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहेत?
आमची कार्यकर्त्यांची फळी खूप सक्षम आहे. आम्ही मागे संघटना बांधणीवर पण खूप जोर गेला होता. तर तळागाळात प्रत्येक वॉर्डात आमचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावात आमचे कार्यकर्ते आहेत. तर या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही प्रचार यंत्रणा रागव राबवणार आहोत. पारंपरिक जो प्रचार आहे त्याला तर आम्ही सोबत घेणारच आहोत. पारंपरिक प्रचार म्हणजे आमचा डोर टू डोर कॅम्पेनवर जास्त भर राहील आणि त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा aam aadmi party ही कॅम्पेन करणार आहे.
ओके.
तुम्हाला माहिती आहे दिल्लीमध्ये मला असं वाटतं आहे की सोशल मीडियाचा प्रभावीपणे उपयोग केवळ aam aadmi party आणि त्याचबरोबर बी जे पीने खूप चांगला केलेला आहे देशामध्ये.
ओके.
तर सोशल मीडियावर आम आदमीचा प्रेझेन्स खूप चांगला आहे. आम्ही वेगवेगळे आमची जे काही आम्ही काम सामाजिक कामं करतो तेही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न प्रयत्न करतो. आणि सोबतच जी पारंपरिक पद्धती आहे, आम्हाला असं वाटतं की लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या दारात पोहोचणं आणि त्यांना आपले विचार समजून सांगणं, त्याचबरोबर त्यांच्या समस्या समजून सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या दोन्ही पद्धतीचा अवलंब करून आम्ही प्रचार यंत्रणा राबविणार आहोत.
ओके, म्हणजे डोअर टू डोअर आणि विशेष म्हणजे सोशल मीडिया कॅम्पेनिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत जाण्याचं काम या ठिकाणी ही सगळी टीम करणार आहे असं आपल्याला सरांनी सांगितलेलं आहे. सर, शेवटचा प्रश्न असा आहे, लातूरकरांना, लातूरच्या परिसरातील लोकांना, विशेषतः तरुणांना या सगळ्यामध्ये तुम्ही काय सांगू इच्छिता, म्हणजे तुम्ही एखादा काय महत्त्वपूर्ण मेसेज देऊ शकता?
नक्कीच मला वाटतं खूप बेरोजगारी आहे, तरुण लातूरचे खूप त्रस्त आहेत.
इथे एम I D C आहे, नवीन एम I D C आहे, असं असतानाही लातूरमध्ये चाळीस वर्ष एका घराकडे सत्ता असताना कुठलीही मोठी कंपनी लातूरमध्ये नाही आहे. त्याच्यामुळे बेरोजगारीची समस्या खूप भीषण भीषण आहे. जे काय एम I D सीतले प्लॉट आहेत तिथं उद्योग चालू नाहीत, तर तिथं ॲक्च्युली लोकांनी वास्तव्य केलेलं आहे. तिथं घरंसुद्धा किराणा दिली जातात. म्हणजे ही लातूरचं दुर्दैव आहे की आपण शेतकऱ्यांच्या जागा अत्यल्प दराने घेतल्या एम I D सीसाठी आणि उद्योग इथं व्हावा म्हणून, पण तिथं ॲक्च्युली उद्योग लागत नाहीत आणि तरुणांना रोजगार मिळत नाही. म्हणून मला लातूरच्या तरुणांना एवढंच आवाहन करायचं आहे की चाळीस वर्ष तुम्ही एका घराण्याला सत्ता दिली आहे, तुम्ही देशमुखांना सत्ता दिलेली आहे आणि असं असतानासुद्धा दोन वेळेस मुख्यमंत्रीपद भूषवूनही, अनेक वेळेसचं वेगवेगळे मंत्रिपद भूषवूनही जर लातूरचा विकास करायला ते घराणं जर असमर्थ ठरत असेल तर नक्कीच तुम्ही नव्या पर्यायाचा विचार केला पाहिजे. मला मान्य आहे की इथले सगळे पक्ष हे मॅनेज आहेत असा जी काय आहे लोकांचा समज आहे, पण aam aadmi party त्याच्यातली नक्कीच नाही आहे. aam aadmi party त्वेषानं त्यांचा विरोध करेल, वेगवेगळ्या मुद्द्यावर देशमुखांचा विरोध करेल आणि असं असताना तरुणांसाठी रोजगारासाठी काय करता येईल याच्या बऱ्याचशा योजना आम्ही राबविणार आहोत. तर तरुणांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी पेटून उठावं, आपल्या जाती धर्माच्या बंधनात न अडकता आणि केवळ पैशाचं राजकारण जे होतं की शेवटी इलेक्शनच्या काळात पैसे वाटले जातात आणि लोक मॅनेज होतात, तर हा प्रकार कुठंतरी थांबवून आपल्या विकासासाठी, पर्यायानं आपल्या कुटुंबाच्या विकासासाठी, कारण तुम्हाला बायका पोरं आहेत, तुम्हालाही ते घरी बसू देत नसेल जर तुम्ही बेरोजगार असाल तर, तर या सगळ्या मुद्द्याचा तुम्ही विचार करावा आणि तुमच्यासाठी एक सक्षम पर्याय म्हणून आम आदमी पार्टीला मत द्यावं.
ओके. तर युवकांना या ठिकाणी सरांनी आवाहन केलेलं आहे की सध्या बेरोजगारी मोठी वाढलेली आहे आणि आताच आपण जो दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प जाहीर झाला त्याच्यामध्ये पण सरकारनं एका रिपोर्टमध्ये, त्याच्या आधी एक रिपोर्ट जाहीर केला होता, त्या रिपोर्टमध्ये मान्य केलं की देशामध्ये बेरोजगारी हा सगळ्यात मुख्य प्रश्न आहे, मेन प्रश्न आहे. तर त्यामुळं बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य, स्वच्छता बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपण सरांसोबत इथं चर्चा केलेली आहे. लातूरचे प्रश्न फक्त इतकेच नाहीत तर बरेचसे काही आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक प्रश्न घेऊन आपण यांच्याकडे येणार आहेत, त्यांना प्रश्न विचारणार आहेत, त्यांच्या मनातले उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहेत. लातूर शहर विधानसभा ही अतिशय महत्त्वाची जागा आहे. मागच्या अनेक वर्षांपासून एकाच व्यक्तीची सीट त्या ठिकाणी आहे आणि हा अभेद्य किल्ला आपण म्हणूयात, हे सर करणं किंवा हा गड जिंकणं हे खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे. तसेच लातूरकरही हुशार आहेत, कारण लातूरचं नाव हे संपूर्ण देशामध्ये मोठ्या यानं घेतलं जातं, कारण केंद्रामध्ये मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या लातूरनं दिलेले आहेत, सिने अभिनेते या लातूरनं दिलेले आहेत, बरेचसे कारखाने आणि बरेचसे चांगली माणसं, चळवळीचे बरीचशी माणसं या लातूरमध्ये आहेत. त्यामुळे लातूरकर या सगळ्या गोष्टींवर आता काय विचार करतात आणि ते कोणाला निवडतात, कोणते कोणते प्रश्न समोर घेतात, हा मुद्दा पाहण्यासारखा आहे. मुद्दा इंटरेस्टिंग असणार आहे. येणाऱ्या काळात निवडणुका लवकरच आहेत. सगळ्याच पक्षाचे विविध पदाधिकारी, अधिकारी यांना आपण बोलणार आहोत आणि त्यांच्या मनातले प्रश्न, तुमच्या मनातले प्रश्न याचं एक सुंदर कॉम्बिनेशन साधून आपण हे अपडेट कंटिन्यू चालू ठेवणार आहोत. महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी मी व्यंकटेश नरसिंगे, Latur.